आंतरराष्ट्रीय प्रोजेक्टची घोषणा झाल्याने टीममध्ये उत्साह आणि थोडी धाकधूक होती. रोहित सरांनी त्यांना युनिट ५ ची जबाबदारी दिली होती, जे कंपनीच्या मुख्य इमारतीपासून दूर असलेल्या एका जुन्या आणि बऱ्याच वर्षांपासून बंद असलेल्या भागातून पुन्हा सुरू करायचे होते. रोहित सरांनी सांगितले की हे युनिट आधी डिझाईन विभागासाठी वापरले जात असे, पण गेल्या 10 वर्षांपासून बंद असल्याने तिथे खूप काम होते. दुसऱ्याच दिवशी टीम युनिट ५ मध्ये पोहोचली. इमारत खूप जुनी होती. काळ्या पडलेल्या भिंती, तुटलेल्या काचा आणि सर्वत्र धूळ-जाळी. आतमध्ये एक विचित्र, कुबट वास येत होता. सुनील आणि आकाश आत शिरताना आकाश दबक्या आवाजात म्हणाला की ते भूत बंगल्यासारखं दिसत होतं, पण सुनीलने त्याला शांत करत कामाला लागायला सांगितले. राहुल आणि महादेव मामा वायरिंग तपासण्यासाठी गेले. युनिटच्या मधोमध एक जुनी मोठी मशीन होती. तिला पाहून महादेव मामांना जुने दिवस आठवले, जिथे त्यांचे पहिले मोठे डिझाईन बनवले गेले होते. संध्याकाळ झाली तरी बरेच काम बाकी होते, त्यामुळे रोहित सरांनी सगळ्यांना तिथेच थांबायला सांगितले. रात्री युनिट ५च्या अंधाऱ्या भिंती अधिकच भयाण वाटत होत्या. सगळेजण एका कोपऱ्यात जेवण करत होते, पण कुणीही फारसे बोलत नव्हते. वातावरण खूप गंभीर होते. अचानक एका बाजूच्या जुन्या मशीनमधून कर्कश S S S S dash असा आवाज आला. सगळ्यांनी एकमेकांकडे पाहिले. राहुलने भीतीने विचारले, "कोण आहे रे तिकडे?" विलास शांत बसला होता, पण त्याचे डोळे विस्फारले होते. पुन्हा तोच आवाज आला आणि यावेळी ठक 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 असा आवाजही येऊ लागला, जणू कोणीतरी त्या जुन्या मशीनवर ठोकत होते. आ S S S S S S. Sunil आणि आकाश ओरडले, "इथे खरंच भूत आहे!" रोहित सरांनी टॉर्च घेतला आणि मशीनच्या दिशेने गेले. "घाबरू नका, कोणीतरी असेल तिथे." महादेव मामा त्यांच्यासोबत गेले. जसजसे ते मशीनजवळ जाऊ लागले, तसतसे आवाज वाढत गेले. अखेरीस रोहित सर आणि महादेव मामा मशीनजवळ पोहोचले. टॉर्चच्या प्रकाशात त्यांनी जे पाहिले ते पाहून सगळ्यांना हसू आवरेना. त्या जुन्या मशीनच्या एका तुटलेल्या भागातून दोन मोठे उंदीर बाहेर पडले होते. ते मशीनच्या आत खेळत होते आणि त्यामुळे ते आवाज येत होते. एका उंदराची शेपूट एका गिअरमध्ये अडकल्यामुळे कर्कश आवाज येत होता, तर दुसरा उंदीर ठकठक करत होता. सगळ्यांनी सुटकेचा निश्वास टाकला आणि हसायला सुरुवात केली. "बापरे, आम्ही तर घाबरून मरूनच गेलो होतो," सुनील हसत हसत म्हणाला. "म्हणजे भूत नाही, फक्त उंदीर?" आकाशने डोळे मोठे करत विचारले. Nilesh ने हसत सांगितले की तो भूतांसाठी खास नॉनव्हेज सामान कुठे मिळेल याचा विचार करत होता. रोहित सर हसत म्हणाले, "तुमच्या कामाचं युनिट ५ भूत बंगला नसून उंदीर बंगला आहे. आता घाबरू नका आणि कामाला लागा. पण हे खरं आहे की या युनिटमध्ये काम करायचं म्हणजे तयारी ठेवावी लागेल." अशा प्रकारे नवीन प्रोजेक्टच्या सुरुवातीलाच टीमला एका लहानशा हॉरर स्टोरीचा अनुभव आला, ज्याने त्यांचे टीम वर्क आणि एकमेकांना समजून घेण्याची क्षमता अजूनच वाढवली. त्यांना कळले की आव्हाने फक्त कामातच नाहीत, तर अनपेक्षित भीतीमध्येही दडलेली असू शकतात.